बैठकी घ्यायचा प्रत्येकाला अधिकार आहे, कोणीही बैठकी घ्या, पण काय घेता तुम्ही? एवढं काय तुम्हाला मराठ्यांचं वाटोळं करायचं आहे? कशामुळं? आमच्या हक्काच्या नोंदी या तरी आम्हाला विरोध. आणि तुम्हाला हक्काचं आरक्षण नसून तुम्ही घेतलं आमचं, आमचं हक्काचं तुम्ही खाता बोगस. आम्ही काढले का मोर्चे? ओबीसीला आरक्षण दिलं तेव्हा आम्ही मोर्चे काढले का देऊ नका म्हणून? तुम्ही लय वाईट रूढ पाडायलात, तुम्ही इतकी वाईट रूढ पाडायलात. मराठ्यांना काय द्यायचं असलं की मोर्चे काढून विरोध करायचा. पुढच्या काळात तुम्हाला बी काही मिळणार असलं तर मराठीसुद्धा तसेच वागणार ना मग आता मोर्चे काढूनच. तुम्ही चांगली रूढ राज्यात नाही पाडायले, खूप जातीवाद करायला लागला तुम्ही. आमच्या नोंदी असून आम्हाला मिळून द्यायनात, हं? तरी तुम्ही सगळे ओबीसीचे नेते एक यायला लागला. याच्यातून मात्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या, कुणबी आणि मराठ्याच्या दोन्ही नेत्यांना हुशार व्हा, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. हे जर आपल्याला हक्काचं आरक्षण असून मिळून देत नसले, यांना मिळायला.